अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीमधून बाहेर पडणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. मुंबईत होणाऱ्या महायुतीच्या बैठकीला राष्ट्रवादीला निमंत्रण नाही. आजच राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतंत्र बैठक होण्याची शक्यता आहे. नवाब मलिकांच्या मुद्द्यावरून भाजपमधील काही नेत्यांनी राष्ट्रवादीला विरोध केलेला आहे. आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. संदीप, आतापर्यंत उघड उघड विरोध हा भाजपकडून नवाब मलिकांच्या मुद्द्यावरून करण्यात आलेला होता. अजित पवार आणि राष्ट्रवादी सुद्धा नवाब मलिकांच्या नावावर ठामच होती. आता थेट बाहेर पडण्याची शक्यता.
अगदी खरं तर नवाब मलिक हाच कळीचा मुद्दा आहे महायुतीमध्ये. सध्या पाहायला गेलं विक्रांत तर म्हणजे प्रामुख्यानं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे नगर महानगरपालिकांच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि त्यानुसार आज महायुतीची एक जी बैठक होणार होती, ज्या बैठकीला भाजप आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही एकत्र येणार आहे, त्या दोन्ही पक्षाचे नेते एकत्र असणार आहेत. मात्र या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसला निमंत्रण देण्यात आलेलं नाही. भाजपचा भाजपमधल्या काही नेत्यांचा नवाब मलिक यांच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादीला विरोध आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीची ताकद म्हणावी तशी मुंबईमध्ये नाही, त्यामुळे त्यांना घेतलं तर पुन्हा जागा कमी होतील असं दोन्ही पक्षातल्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच अजित पवार यांना खरं तर विरोध केला जातोय. त्यामुळे महायुती म्हणून एकत्र लढणार असं जरी सांगितलं जात असलं तरी त्यातून राष्ट्रवादी बाहेर पडते का हे बघावं लागेल. कारण काल आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये वेगवेगळे लढणार आहेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आणि इतर ठिकाणी मात्र आम्ही एकत्र असू. त्यामुळे आपल्याला सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यानुसार अजित पवार हे महायुतीमधूनच निवडणूक लढू शकतात. मुंबई महापालिकेमध्ये जरी भाजपचा विरोध असला तरी हायकमांडकडून तशा पद्धतीने सूचना दिल्या जाऊ शकतात आणि या सगळ्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी आज संध्याकाळी चार वाजता पुन्हा एक राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक होणार आहे, ज्या बैठकीमध्ये काही वरिष्ठ नेते ऑनलाईन पद्धतीने सहभागी होणार असल्याचं समजतंय. कारण अजित पवार हे स्वतः बारामतीमध्ये आहेत आणि बाकीचे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे खासदार सध्या राजधानी दिल्लीमध्ये आहेत.
बर
त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने बैठक होऊन याबाबतचा निर्णय होऊ शकतो.
बरं संदीप, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.